काय म्हटले? येत नाही खाली ते, खाली येत नाहीत, खाली या म्हणतात.
साहेब, माझ्या वेतना जर चुकीच्या असतील, मी जर चुकीचं करत असेल तर मला खाली घेऊन जा. तुम्हाला वाटत असेल चुकीचं आहे महाराज तुमचं, मी लगेच खाली उतरतो.
पण आता हा मार्ग योग्य नाही ना. काय करणार, काय करणार तुम्ही आता इथं येऊन?
साहेब हे बघा,
एक त्या दिवशी एक तरुण पिंजऱ्यात बसला होता, आता तुम्ही टाकीवर येत.
नाही नाही, ह्यो मार्ग योग्य नाही. आज तो राजू सारखा मुलगा तो पिंजऱ्यात बसला, त्याचे पण साहेब तुम्ही वन खात्याने जुन्नर तालुक्याची लखतर महाराष्ट्रात ते केली, बदनामी केली जुन्नर तालुक्याची.
कसे काय
ते बोलले हल्लाच झाला नाही, बोलले की नाही हल्लाच झाला नाही, बनाव झाला म्हणले, रस्ता रोको केला म्हणले.
बनाव केला म्हटलं?
म्हणजे तुम्ही चोर तो चोर त्याच्या शिरजोर. म्हणजे बिबट्याचे हल्ले आमच्यावर होतात, आम्ही जीव काकवतरी ओरडतोय आणि तुम्ही म्हणायचं खोटं आहे. तेव्हा साहेब वन खातं हे हलक्यात घेते सगळं, त्यांना काही पडलेलं नाही. वन खात्यांनी बिबट मुक्तसाठी काय करणार आहे हे लेखी स्वरूपात द्यावं, बस संपला विषय. माझं एवढंच म्हणणं आहे.
काय लेखी पाहिजे तुम्हाला?
डाक तुम्ही काय केलंय बिबट जुन्नर तालुका बिबट मुक्त होण्यासाठी काय करताय तुम्ही आज?
त्यांचं हां त्यांचं म्हणणं आहे ते अनायडर मशीन किंवा सौर कुंपण वगैरे आम्ही देतो. काय मग
साहेब त्यांनी काय फायदा झालाय का? मला एखाद्या शेतकऱ्याची बाईट दाखवा का त्याच्यामुळे फायदा झालाय?
चला जायचं खाली.
नाही नाही, खाली काय जातो मी नाही, ते सगळे म्हणतील मला काय.
ते म्हणतात सगळे खाली चला, आता सगळे आहेत आता गावकरी सगळे जमलेत.
साहेब मी घरी गेल्यानंतर बिबट्याची येणार आहे, इथं सुखरूप आहे ना, इथं सुखरूप आहे ना मी टाकीवर.
हां टाकीवर सुकरू.
मला बिबट्याची भीती आहे म्हणून मी वर आलोय. बिब बिबट मुक्त करतात का जुन्नर तालुका? दाखव म्हणा.
आता कोणी आश्वासन दिलं तुम्ही खाली येणार असं काय आहे का?
हा येऊ तर साहेब येतील ना सगळेजण, मग पाहू ना.
कोणते साहेब आले पाहिजे?
सातपुते साहेबांनी यावं, सांगावं मी असं असं काम माझं चालू आहे त्याच्यामध्ये.
पण त्यांचे प्रतिनिधी आहेत नाही ते खाली.
प्रतिनिधी काय सांगणार आहे? प्रतिनिधींना विचारलं ते म्हणले माझ्या मी आताशी आलोय, मला माहित नाही. मी त्यांना दोन हजार सतराचा प्रश्न विचारला का माझ्या शेळ्या खाल्ल्या होत्या तेव्हा तुम्ही किती नुकसान भरपाई दिली?
सात
ते म्हणले माझ्या काळात झालंच नाही. विचारा त्यांना, ते बोलले की नाही?
समजा आता सातपुतेच का पाहिजे तुम्हाला?
नाही मला आहे ना, मला जुन्नर तालुका बिबट मुक्त होण्यासाठी यांनी नियोजन काय केलं? आणि मी त्यांना एकच विचारलं, दोन हजार सतरामध्ये शेळीचा जे हल्ला झाला, माझ्या देखत मी जेवढे पंचनामे केले ते धनगर समाजाचे जे दिसतात त्यांचं घोडं खाल्लं होतं दोन वर्षापूर्वी साहेब, ते म्हणजे तुमचं नावच दिसत नाही.
साहेब आल्याशिवाय नाही येणार साहेब.
ते म्हणतात सातपुते साहेब आल्यावर येऊ, सातपुते साहेब आल्यावर येतो. ते आल्यावर सातपुते सांग, सातपुते साहेब आल्यावर येतो खाली.
यांची उद्या बदली होईल साहेब.
माझं नका करू. जुन्नर तालुक्याचं काय केलं दाखवा मला तुम्ही.
सगळ्यांची करून देतो.
सो
बोललो बोलले आता.
या चार वर्षात किती शेतकऱ्यांना भरपाई दिली दाखवा. माझं जाऊ द्या. दोन वर्षापूर्वी त्या धनगराचं घोडं खाल्लं.
त्यांचं पण आता तिथे सापडलंय.
कोणचं?
काय काय कमी आहे त्या धनगर बाबाचं ना कोळेकरांचं.
आज का सापडलं?
अहो शोधताय ते.
हे काम काय करतात मग? हे काम काय करतात? आज सापडलं तुम्हाला, का सापडलं? नाही नाही मी नाही येणार खाली. I am sorry.
चला खाली जाऊ, काय ते बघा खाली चर्चा करा.
नाही ना. हॅलो,
तुम्ही या खाली या, तुम्ही खाली या, आपण याच्यावर काय असेल ठोस निर्णय घेऊ काहीतरी. या खाली या.
बोला ना साहेब.
खाली या. तुमचे गावचे तालुक्याचे काय प्रश्न असतील ते उद्या त्यांच्याकडे जाऊन समजून घ्या, त्याचा निपटारा करा. आणि नाही तुमचं समाधान झालं तर दोन दिवसांनी परत ती शेळी राहणारच आहे. या ना खाली.
साहेब, तुमच्या शब्दाला मान देत असताना माझी विनंती आहे का ह्या साहेबांची बदली होणार आहे नाही होणार तो भाग सोडा. सातपुते साहेबांनी यायचं आणि सातपुते साहेबांनी सांगायचं का दोन हजार चौदा पासून जेवढी काय लोकांची नुकसान झाली त्याची भरपाई मी आठ दिवसात देतो, असं लिखी द्यायचं, मी खाली येतो. काही यांना खिशातून भरपाई द्यायची नाही. वन खात्याचा भरपूर मोठा फंड आहे. जेवढ्या शेतकऱ्याच्या जुन्नर तालुक्यात शेळ्या खाल्ल्या असतील, बैल खाल्ली असतील, काही घोडे खाल्ले असतील, त्यांची नुकसान भरपाई तुम्ही त्वरित आठ दिवसात देणार आहे का? नाही ना ते
हो महाराज, महाराज ऐका ऐका दोन मिनिट.
बोला साहेब.
हे बघा, त्यांच्याकडे जी काय प्रकरणे पेंडिंग असतील याच्या माध्यमातून तुम्ही आवाहन करा लोकांना तालुक्यातल्या किंवा ज्यांची ज्यांची भरपाई मिळाली नसेल त्यांनी कार्यालयात संपर्क करा.
हा या का साहेब, मी इथून आव्हान करतो, ज्यांची ज्यांच्या शेळ्या खाल्ल्यात, बैल खाल्लीत किंवा ज्या जे पाळीव प्राणी यांच्यावर अटॅक झालाय, जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला जर पैसे भेटले नसतील, त्याची भरपाई भेटली नसेल, जुन्नर तालुका बल्लाळवाडी गाव पाण्याची टाकी तुम्ही तिथे येऊन सगळ्यांनी जमावा. जोपर्यंत तुमचे पैसे भेटत नाही तोपर्यंत मी टाकीवरून खाली उतरत नाही. No problem.
Maharaj माझं ऐकून घ्याल का?
साहेब ऐका.
मी माझं ऐका ना, दोन मिनिट ऐका.
हा बोला.
काही प्रकरणांमध्ये लोकांनी फक्त प्रकरण झालं, पंचनामा झाला, पण त्याच्यासाठी आवश्यक कागदपत्र, तुमचं बँक अकाउंट नाही, पोस्टमार्टमचा रिपोर्ट नाही, अशा काही काही कागदपत्रांमध्ये पूर्तता अपूर्तता राहिलेली आहे, अशी काही प्रकरणं आहेत.
Yes sir, yes sir, बरोबर आहे, बरोबर आहे
संपर्क केल्याशिवाय कसं सुटेल ते?
साहेब. तुम्हाला एक सांगतो, तुम्ही मांडलेला मुद्दा एकदम खरा आहे. ग्रामपंचायतीमध्ये घरकुल मंजूर होतं. आमच्या गावामध्ये दोन शिपाई आहेत, ते त्यांच्या घरी जातात. गरज आहे ना? वन खात्यात तुम्ही काम करता, तुमच्या कामगार आहेत ना, तुम्ही का जात नाहीत? तुम्ही पंच
साहेब तसं करतायत.
तुमचा पंचनामा झाल्यानंतर त्या शेतकऱ्याचं घर.